संतान सुख देणारी एकादशी कोणती आहे माहिती आहे का? आज ऐका पुत्रदा एकादशीची पौराणिक कथा. पौराणिक कथेनुसार भद्रावती नगरीत राजा सुकेतुमान आणि राणी शैब्या राज्य करत होते. राजा धर्मनिष्ठ, दयाळू आणि प्रजेवर प्रेम करणारा होता. परंतु त्यांना संतान नव्हते. हीच त्यांच्या आयुष्यातील मोठी खंत होती. राजा आणि राणीला अशी भीती वाटत होती की संतान नसल्यामुळे पितृऋण फेडले जाणार नाही आणि मृत्यूनंतर स्वर्गप्राप्ती होणार नाही. एके दिवशी दुःखी मनाने राजा जंगलात फिरत असताना त्याला काही ऋषी भेटले. राजाने आपले दुःख ऋषींना सांगितले. तेव्हा ऋषींनी सांगितले, पौष शुक्ल एकादशीला पुत्रदा एकादशीचे व्रत करा. भगवान विष्णूंची भक्तिभावाने पूजा करा. हे व्रत संतान प्राप्ती देणारे आहे. राजा आणि राणीने श्रद्धेने पुत्रदा एकादशीचे व्रत केले. नियमपूर्वक उपवास केला. रात्रभर जागरण करून विष्णू नामाचा जप केला. त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी त्यांना पुण्यवान पुत्राचा वरदान दिला. या कथेमुळेच पुत्रप्राप्तीसाठी, वंशवृद्धीसाठी, कुटुंब सुखासाठी पुत्रदा एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. आजही अनेक भक्त विश्वासाने हे व्रत करतात आणि विष्णू कृपेचा अनुभव घेतात. ही पवित्र कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच भक्तिकथा ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.